नमस्कार, हे आहे title news network आणि आपण पाहत आहात वंदे भारत एक्सप्रेस आता थेट नांदेडपर्यंत. रेल्वे प्रवाशांच्या सेवेत पंतप्रधान narendra modi आणि रेल्वे मंत्रालयांचे एक पाऊल पुढे. पहा title news network, व्यासपीठ आपल्या हक्काचं. वंदे भारत एक्सप्रेसचा विस्तार आता हुजूर साहेब नांदेडपर्यंत करण्यात आला आहे. गाडी क्रमांक दोन शून्य सात शून्य पाच नांदेडहून मुंबईकडे बुधवार वगळता दररोज सकाळी पाच वाजता रवाना होणार आहे. ही गाडी परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, मनमाड, नाशिक, कल्याण, ठाणे मार्गे दुपारी दोन वाजून पंचवीस मिनिटाला सी एस टी मुंबईला पोहोचेल. तर गाडी क्रमांक दोन शून्य सात शून्य सहा मुंबईहून नांदेडकडे गुरुवार वगळता दररोज दुपारी एक वाजून दहा मिनिटाला निघेल आणि त्याच मार्गाने रात्री दहा वाजून पन्नास मिनिटांना नांदेडला पोहोचेल. वंदे भारत एक्सप्रेसमध्ये आठ एसी चेअर कोच राहणार आहेत. वंदे भारत एक्सप्रेसची सेवा नांदेडपर्यंत मिळणार असल्याने प्रवाशांमध्ये आनंदाचे व उत्साहाचे वातावरण आहे. पहा सविस्तर बातमी title news network, व्यासपीठ आपल्या हक्काचं.
Agra Cantt via Kanpur Etawah Junction is arriving shortly on platform number eight. Thank you. कृपया ध्यान दीजिए, गाड़ी संख्या दो शून्य एक सात पाँच वंदे भारत एक्सप्रेस बनारस से चलकर कानपुर इटावा जंक्शन के रास्ते आगरा कैंट को जाने वाली कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक आठ पर आ रही है। धन्यवाद। May I have your attention please? Train number two zero one seven five Vande Bharat Express from Banaras to Agra Cantt via Kanpur Etawah Junction is arriving shortly on platform number eight. Thank you. कृपया ध्यान दीजिए, गाड़ी संख्या दो शून्य एक सात पाँच वंदे भारत एक्सप्रेस बनारस से चलकर कानपुर इटावा जंक्शन के रास्ते आगरा कैंट को जाने वाली प्लेटफॉर्म क्रमांक आठ पर आ चुकी है। धन्यवाद। May I have your attention please? Train number two zero one seven five Vande Bharat Express from Banaras to Agra Cantt via Kanpur Etawah Junction has arrived on platform number eight. Thank you.